माझ्याबरोबर प्रभाग क्रमांक 1 मधील भाजपचे दुसरे उमेदवार जे राजू बेग आहेत, बरीच वर्ष नगरसेवक किंवा समाजकारणामध्ये या ठिकाणी अग्रेसर असणार असं व्यक्तिमत्व आज पुन्हा एकदा लोकांच्या समोर मतं मागायसाठी जात आहेत. मतदार त्यांना चांगला प्रतिसाद देत आहेत, हे आपणाला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. आणि एकंदरीत त्यांचा अनुभव ह्या खऱ्या अर्थाने विकासासाठी कितपत योग्य ठरतो हे येणारा काळ ठरवेल. मात्र माझ्यासोबत बेग साहेब आहेत. बेग साहेब, कशा पद्धतीनं यापूर्वी आपण नगरसेवक म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे, कशा पद्धतीनं कामं झाली आणि भविष्यात तुमच्या विकासाचं व्हिजन काय आहे?
अनेक कामं गेली 30 वर्षात या मतदारसंघात केलेली आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या गेली 4.5 वर्ष आम्ही नगरसेवक नसताना नगरसेवक सारखंच काम केलं. जनतेचे प्रश्न जे जे काय होते ते आम्ही स्वतः नगरपालिकेमध्ये जाऊन तिथे मांडून ते सोडवण्याचा प्रयत्न केला आणि सोडवलंही. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या गेल्या 3 महिन्यापूर्वीच मुस्लिम कब्रस्तानला जवळजवळ 20 लाखाची रिटर्निंग वॉल आणि जुम्मा मस्जिदला स्लॅब टाकण्याचं 10 लाखाचं काम हे पालकमंत्री श्री राणेसाहेबांच्या माध्यमातून मी मिळवून आणले, मी किंवा भालेकर मॅडम आमच्या ग्रुपने. आणि त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे जे जे बहुतेक सांगायचं म्हणजे लाडकी बहीण हे सुद्धा आमच्या सरकारचं बहिणींना एक गिफ्ट आहे, त्याचाही लाभ आम्हाला मिळतात. आणि गेली अनेक वर्ष काम करत असताना ह्या भागात माझा वार्ड यंदा OBC झाल्यामुळे ह्या भागातल्या नागरिकांनी मला आग्रह केला ना, तर मी असं ठरवलं होतं की आता थोडं विश्रांती घ्यायची आणि तरुण पिढीला संधी द्यायची. परंतु दुर्दैवाने ह्या भागातले नागरिक म्हणाले, मतदार म्हणाले की राजूभाई नाही, तुमच्याकडून अजून आम्हाला सेवा करून घ्यायची आहे, आमचे काही अधुरे प्रश्न आहेत रस्त्यांचे आणि हे, त्यासाठी मी त्यांच्यासाठी मी आणि भालेकर वहिनीने ह्या प्रभागामध्ये चांगलं काम केलेलं आहे आमच्या जोडीला. त्याचा फायदा ह्या नागरिकांनाही माहिती आहे आणि आम्हालाही होणार. आणि 100% आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार भोसले मॅडम आणि आमचा पूर्ण 20 आणि 1 अधिक 1 21 0 21 आम्ही होणार. आणि जवळजवळ 2 कोटीची कामं पालकमंत्र्यांनी निधीतून आम्ही पूर्ण केलेली आहेत आणि पूर्ण त्या मार्गावर आहेत.
या ठिकाणी राजीव बेग यांनी आमच्याशी बातचीत करताना सांगितलं की आता वय झाल्याने कुठेतरी थांबलं पाहिजे, त्यामुळे आपण थांबण्याचा निर्णय घेतला. मात्र मतदारांच्या आग्रहास्तव पुन्हा एकदा आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहोत आणि खऱ्या अर्थानं मतदार आपल्याला चांगला प्रतिसाद देत आहेत आणि अजूनही विकास अजून माझ्या वॉर्डमध्ये करायचा आहे, शहराचा करायचा आहे, हा ध्यास घेऊन उतरलेले राजू बेग आपल्याशी बातचीत करत असताना त्यांनी आपल्या मनातील जे आपली भावना होत्या, विकासाचं व्हिजन होतं ते बोलून दाखवलं. कॅमेरामॅन रोशन केरकरसह हेमंत मराठे, Hello Sindhudurg, सावंतवाडी.